नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण ना मी बनवलेल्या ज्या कोणत्याही वस्तू आहेत macrameच्या त्यांची किंमत किती याच्याविषयी आपण जे काही डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. त्या मी किती रुपयांना विकते किंवा मी ज्या वस्तू बनवलेल्या आहेत त्याची किंमत किती आहे याच्याविषयी आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता डिटेल व्यवस्थित पहा आणि तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला पाहूया आपण मी कोणती वस्तू नक्की किती रुपयांना विकते. खूप जणांना माहीत नाही की मी कोणकोणत्या वस्तू बनवल्यात आणि त्या किती रुपयांना मी विकते याविषयी प्रत्येक जणांना माहिती असावी यासाठी मी हा व्हिडिओ बनवते. तर आपण पाहूया की मी कोणती वस्तू नक्की किती रुपयांना विकते. तर या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या वॉशेबल आहेत, जसं आपण कशाही यांना वापरू शकतो, आपटू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. जसं काचेच्या वस्तूंना जपावं लागतं तसं या वस्तूंना जपावं लागत नाही. तर चला पाहूया पहिल्या वस्तूची किंमत. पहिली वस्तू ती म्हणजे आहे, सुरुवात करू आपण गणपती बाप्पापासून. तर गणपती बाप्पा हे ना प्रत्येकाच्या घरामध्ये असतो. माणूस सकाळी उठले की पहिल्यांदा श्री गणेशाय नमः म्हणतात. तशा पद्धतीने मी पहिल्यांदा तुम्हाला गणपती बाप्पाचे प्राईस सांगते किती आहे ते. तर हा मी दोन कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये बनवला आहे. छान असे कान सोंड छान पद्धतीने मी बनवला आहे. तर याची किंमत आहे फक्त आणि फक्त 399 रुपये. एकदम रिजनेबल प्राईस ठेवलेली आहे, सगळ्यांना परवडेल अशी, कारण साहित्य माझं, मेहनतही माझी, फक्त त्यामुळे याची किंमत व्यवस्थित अशी लावलेली आहे. तर योग्य आहे की नाही ते मला नक्की सांगा. कोणतीही किंमत मी कमी म्हणजे अशी जास्त वगैरे स्वरूपात लावलेली नाही. तर अशा पद्धतीने याची किंमत व्यवस्थित लावलेली आहे मी. त्यानंतर दुसरी वस्तू आहे ती म्हणजे आपण दरवाजाला जे तोरण वगैरे लावतो, सणवार आला की आपण नवीन नवीन प्रकारचे तोरण घराला लावत असतो. तर हे यामध्ये या तोरणांचा सुद्धा समावेश होतो. अशा पद्धतीचे तोरणसुद्धा आपण घराला लावू शकतो. हे तोरण तुटण्याचे चान्सेस नाहीत किंवा याला आपण परत परत वापरू शकतो, यूज करू शकतो. तर याची किंमत फक्त आणि फक्त आहे 410 रुपये या तोरणची किंमत. आणि त्यामध्ये पण तुम्हाला जसा कलर हवा आहे तशा कलरमध्ये ते कस्टमाइज करून मिळेल, तुमच्या साईजनुसार कस्टमाइज करून मिळेल, दरवाजाच्या मापानुसार कस्टमाइज करून ते मिळेल. हे फक्त 38 सेंटीमीटरचं आहे, त्यामुळे याची किंमत आहे 410 रुपये. यामध्ये जो कलर हवा असेल तो कलर तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर आज तिसरी वस्तू पाहूया आपण, फ्लावर पॉट. असे फ्लावर पॉट प्रत्येकाच्या घरामध्ये असतात, ज्याच्यामध्ये आपण फ्लावर ठेवून घराला सुंदर दिसणे किंवा घराला सजवण्याच्या ह्याच्यात त्याचा यूज करू शकतो. तर अशा पद्धतीचे किंवा गौराईच्या समोर पण आपण असे फ्लावर पॉट ठेवू शकतो. तर हा एक सिंगल फ्लावर पॉट घेतला तर तुम्हाला 300 रुपयांना पडेल आणि तोच जर तुम्ही डबल घेतला म्हणजे जोडी घेतली दोन तर तो तुम्हाला 500 रुपयांना पडेल. अशा पद्धतीने याच्यामध्ये सुद्धा मी व्यवस्थित अशी प्राईस लावलेली आहे. एक सिंगल घेतला तर तो 300 रुपयांना पडेल आणि डबल घेतला तर 500 रुपयांना पडेल.
त्यानंतर दुसरं आहे ते म्हणजे मिरर. प्रत्येकाला आता लग्नात वगैरे द्यायचं म्हटलं की साहित्य असे मिरर लागतात नवरीच्या त्या ह्याच्यावरती मांडण्यासाठी. तर ह्या मिररची किंमत आहे फक्त आणि फक्त 450 रुपये. हा सूर्यमुखी मिरर आहे, याच्यामध्ये पाहिजे तशा तुम्हाला साईजमध्ये तो मिळून जाईल. हा 10 इंचाचा आहे, याच्यापेक्षा मोठाही आणि याच्यापेक्षा छोटाही मिळून जाईल. याचा आरसा फुटण्याचं टेन्शन नाही किंवा काही नाही, व्यवस्थितपणे सगळं पॅक आहे. किती तुम्ही हे केलं ना, आपटापट केली तरी तो निघत नाही. तर याची किंमत आहे फक्त आणि फक्त किती, 410 रुपये. त्यानंतर ना दुसराही आहे जो म्हणजे की बदाम आकारामध्ये, कोणाला गोल आवडतो तर कोणाला अशा पद्धतीचे आवडतात. तर याचीसुद्धा किंमत मी सेम तशीच ठेवलेली आहे, 410 रुपये. तर याच्यामध्ये मी कंगवे वगैरे ठेवण्यासाठी हे सुद्धा ॲड केलेलं आहे. तर तुम्ही यामध्ये कंगवे वगैरे व्यवस्थित उभे करून ठेवू शकता. हा सुद्धा मी 2 कलरमध्ये बनवलेला आहे आणि दिसायला छान दिसतो घरात लावण्यासाठी वगैरे. याचा पण आरसा वगैरे पडण्याचं काही टेन्शन नाही, तुम्ही आरसा अजिबात पडत नाही, थोडासुद्धा हालतसुद्धा नाही. तर याची किंमत आहे, दोन्ही आरशांची किंमत मी फक्त आणि फक्त 450 रुपये ठेवलेली आहे. तुम्हालाही परवडेल अशा, प्रत्येकाला परवडेल अशा ह्याच्यामध्ये मी ती किंमत ठेवलेली आहे. त्यानंतर ना पुढची वस्तू आहे ती म्हणजे झुंबर. आपण घरामध्ये अशा वेगवेगळ्या पद्धतीचे झुमर अडकवत असतो घराचा शो वाढवण्यासाठी किंवा लुक येण्यासाठी घराला आपल्या छान पद्धतीने. तर हे बघा अशा पद्धतीचा झुमर आहे. याला मी 3-4 वेगवेगळे असे आकार दिलेले आहे त्याला आणि छान पद्धतीने मी तो बनवलेला आहे. तर याची किंमत आहे फक्त आणि फक्त 599 रुपये, कारण याच्यामध्ये खूप जास्त धागा यूज झालेला आहे. त्याचप्रमाणे जास्त रिंगांचा यूज झालेला आहे, जो गोल रिंगा वापरतो आपण तो त्या पण जास्त झालेल्या आहेत यूज आणि मण्यांचासुद्धा यूज जास्त आहे. त्यामुळे याची किंमत आहे फक्त आणि फक्त 599 रुपये. तुम्ही पाहू शकता. आणि याला घरामध्ये व्यवस्थित लावल्यानंतर खूप छान दिसतं हा. याच्यामध्ये आपण बल्ब वगैरे सुद्धा सोडून शकतो. त्यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे आपण दिवाळीमध्ये आकाशकंदील वापरतो बघा, आणि ते कागदी आकाशकंदील आणतो आपण आणि त्याची किंमत दिवाळीमुळे एवढी जास्त असते 800-900 रुपयांना, आणि ते एक महिनाभर वापरले का तुटून जातात जे कागदी असतात ते. तर हे बघा अशा पद्धतीनं मी इथं आकाशकंदील बनवलेला आहे, एकदम छान असा. आपण वर्षानुवर्ष याचा यूज करू शकतो, कुठं तुटत नाही काही नाही, किंवा याच्यामध्ये जरी बल्ब वगैरे सोडला तरी तो पागळत नाही. अशा पद्धतीने मी हे बघा आकाशकंदील बनवलेला आहे आणि याची किंमत आहे फक्त आणि फक्त 729 रुपये.
खूप फिनिशिंगमध्ये बनवलेला आहे, व्यवस्थित असा छान लुक येतो आहे आणि सुद्धा. आणि याची किंमत 729 रुपये आहे. त्यानंतर आपण झुला बनवलेला आहे आणि ज्यामध्ये आपण डॉल वगैरे ठेवतो किंवा शोसाठी आपण घरामध्ये लावत असतो, तर हा डॉल ठेवण्याचा झुला आहे. ह्या झुल्याची किंमत आहे 249 रुपये. यामध्ये सुद्धा मी 3 कलरचं कॉम्बिनेशन घेतलेलं आहे छान असं. आणि हा गोल्ड रिंग टाईपमध्ये झुला आहे, यामध्ये आपण डॉल ठेवू शकतो, त्यामुळे घराचा लुक आपला जास्तीत जास्त वाढतो. त्यानंतर आपण पुढची वस्तू पाहूया, जी म्हणजे की मोबाईल पाऊच. आपण घरातून बाहेर पडल्या की सतत आपला मोबाईल हातात असतो आणि त्यामुळे आपल्याला कित्येक वेळा खूप अडचणी पण येतात. त्यासाठी मी हा मोबाईल पाऊच वन साईड आपण त्याचा यूज करू शकतो. त्यानंतर हे आहे मोबाईल होल्डर. त्या दोन्हींची किंमत 150-150 आहे. ह्या दोन्हींची किंमत फक्त आणि फक्त 150-150 रुपये आहे. येलो कलरचा जो मोबाईल होल्डर आहे त्याचे 150 रुपये आणि जो वन साईड अडकवायचा मोबाईल पाऊच आहे त्याचे 150 रुपये. त्यानंतर हे बँगल स्टँड आहे, याची किंमत आहे बँगल स्टँडची फक्त आणि फक्त 199. जर हे तिन्ही तुम्ही कॉम्बोमध्ये घेतले ना तर याची किंमत तुम्हाला अशी किंमत तुम्हाला 500 द्यावी लागते. आणि हे तिन्ही जर तुम्ही कॉम्बोमध्ये घेतले तर हे तुम्हाला 420 रुपयांमध्ये मिळून जाईल. हे तिन्ही जर तुम्ही एकदम मागवले तर हे तुम्हाला 420 रुपयांमध्ये मिळून जाईल. तर अशा पद्धतीने आपल्या वस्तूंची मी किंमत सांगितलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला या वस्तू मागवायच्या असतील तर मी इंस्टाग्राम ID खाली देईन, तुम्ही इंस्टाग्राम IDला नक्की फॉलो करा आणि मला तिथं DM करा की या वस्तू हव्या आहेत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा.